नमस्कार मित्रांनो, मी जे काय बोलणार आहे ते मला सर्व खरंच बोलणार आहे. आता रात्रीचे मला वाटतं आहे अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेत आणि मी आता भरपूर मुंबईमध्ये खूप काबाड कष्ट केलं, मेहनत केली. अरे दिवसाचे रात्र रात्रीचा दिवस करावा लागतो आहे. साधं आहे बघा, मला केस कापायला वेळ भेटत नाही. साधं यायला माझी केस किती वाढले, दाढी वाढली. पण काय होतं माहिती का, आपण काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, दिवस रात्र रात्रीचा दिवस करतो आहे. मला सांगा खरं मित्रांनो, तुम्ही आपल्या महाराष्ट्राची खरोखर काय अवस्था आहे आता सध्याच्या काळामध्ये, आणि ही अवस्था करायला कारणीभूत कोण आहेत? ही लोकच आहेत हो. राजकारण्यांचा काही दोष नाही ह्याच्यात. मी म्हणतो राजकारण्यांचा बिलकुल दोष नाही, दोष आहे तो सर्वसामान्य माणसाचा आहे. कारण ती काय करतात, लाचार झालेली आहेत. पाचशे रुपये दिले त्याच्या पुढं लाळ घोटतात, त्याच्या पुढे ना झुकतात, त्याचे पाय चाटतात. असली आपली आहे ना महाराष्ट्राची संस्कृती आहे मित्रांनो. कुठेतरी बदलायला हवं, वेळ बदलायला पाहिजे, काळ बदलायला पाहिजे, पण ते बदलावायचं लोकांच्या हातामध्ये आहे. आणि हे आपलं या पहिल्या लोकांनी जे काही घडवलं आहे ना, हे सिच्युएशन बनवलेलं आहे ना, ते मित्रांनो तो काळ आता राहिलेला नाही. आता हा सगळा कलियुग झाला आहे. भ्रष्टाचार खरोखर आपल्याला नको, भ्रष्टाचारी कोणीही नको भ्रष्टाचार आपल्याला. इमानदार लोकं हवीत, प्रामाणिक लोकं हवीत, गोरगरिबांची कदर करणारे हवीत. स्वतःचे खिशे भरले रे, खिशे भरले, गरीब मेला बिचारा रे, कष्ट करून मेला. तुम्ही लोक कोणीच ह्याचा कसा विचार करत नाही रे. कधी डोळे उघडायचे ह्या सर्वसामान्य लोकांचे? अरे कधी तुम्ही सावध होणार आणि कधी आपल्या ह्या महाराष्ट्राला, अरे मी म्हणतो आपल्या महाराष्ट्राचा पहिला विचार करा, देशाचा नंतर करा, पहिला आपल्या महाराष्ट्राचा विचार करा. महाराष्ट्रातली एक एक गोर गरीबसुद्धा श्रीमंत व्हावा. तो एवढ्या काबाड कष्ट करतो, अरे जीव दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करतो. रोड तुम्ही बघितलेत, आईला ते हायवे आपण बघतो, ते हायवे आहे का? बाहेरच्या देशातनं बघा तुम्ही हायवे कसे आहेत आणि आपल्या देशात हायवे कसे आहेत. आईला कुठं किंगुळ आला आहे त्या हायवेला, कुठं गाडी धाडकन उडते या, म्हणजे आहे का प्लेन रस्ता कुठं बघितला आहे का तुम्ही? तुम्ही सांगा मला. तुम्ही माझ्या यूट्यूबला काही बघत पण नाही माझे व्हिडिओ. अरे कशाला करताय नाटकं, कशाला पाहिजे फालतूगिरापणा? हां, ते फालतूगिरीपणातून तुमची काय पोटं भरतात का? डोळ्याला सुख मिळतं, पण फालतूगिरीपणामुळं तुमची काय पोटं भरलेत का? पोटं कशानं भरतात? तुम्ही ह्याचा विचार का करत नाही सर्वजण? करा ना बाबांनो, विचार करा. अरे करा, कशाला हे फालतूगिरीपणा करता? कुठं ते लेडीजचीच कुठं व्हिडिओ बघत बसायचं, अरे फालतूगिरीपणा करायचा. तुमच्या घरी काय बायका नाहीत का तुम्हाला स्वतःच्या?
कशाला असली नाटकं पाहिजेत? येडापणा सगळा लेका, येड्याची पैदा सगळी, फालतूगिरी सगळी झाली लेका. आपल्या महाराष्ट्रात तर मेला कर्जबाजारी झालाय सगळा. तुमच्या अंगावरती जेव्हा कर्ज पडेल तेव्हा तुम्हाला कळेल. खरंच भयंकर बेकार अवस्था आहे. तुम्ही डोळे उघडले नाहीत तर एक दिवस तुमची लय आत्महत्या नाही, तुम्ही मरण्याची वेळ येणार तुमच्यावर. तुमच्या पोरांचे शिक्षण नाही करू शकत ना धड तुम्ही लग्न धडी साधी तुमची स्वतःची करू शकत. अशी अवस्था तुमच्यावरती येऊन बसणार आहे एक दिवशी. मला असं वाटत असेल की अरे हे काय फालतू व्हिडिओ टाकतो. अरे मी नाही बाबा, आता फालतू व्हिडिओ टाकूनच मला व्ह्यू येतील, मला पण असं वाटायला लागले. साला हे निव्वळ मूर्खपणाची लक्षणं आहेत, खरंच निव्वळ मूर्खपणाची लक्षणं आहेत रे, निव्वळ मूर्खपणाची लक्षणं आहेत. शेतकरी मेला, सुशिक्षित, अरे शेतकऱ्यानं स्वतःच्या जमिनीवर कर्ज केलं, घरदारं गहाण ठेवलीत आणि पोरांना शिकवलं, त्याचं काय चीज मिळतं? कुठं त्यांना नोकऱ्या आहेत? आईला निशाने नुसते रिक्षा रिक्षा रिक्षा, मरणाचे झाले रिक्षा. प्रत्येकजण येतंय ते रिक्षामध्ये पडतंय, आईला कंबारटं घायला येतंय, पेकाड घायला येतंय हे रोड बीड आईला अवघड. मी म्हणतोय यांना बाबा कधी यांचे डोळे उघडायचे? अरे बनवा ना एकदाचे सिमेंटचे रस्ते, एकदाच परफेक्ट काम करा ना. कशाला दहा वेळाला का ते कच्चे रस्ते बनवताय, त्याला खड्डे किती मरणाचे, पावसाळ्यात पूर्ण धुवून जातंय ते, पुन्हा जैसे थे. कुठेतरी काहीतरी कसला कसं काय वापरतात माहिती बाबा त्या डांबराला. चला त्याच्या आईला ते पुन्हा उदासतंय, पुन्हा ते रस्त्याचे खड्डे, पुन्हा तेच मागचे दिवस पुढं. बनवा ना एकदाचे पक्के सिमेंटचे रस्ते, कशाला भ्रष्टाचार करता रे? कुठं फेडाली पाप. आता कुणाला दोष द्यायचा? आणि मी तर खरं सांगतो हे ना, ह्याला सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे सर्वसामान्य जनता. ह्या महाराष्ट्रातली जनता ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. राजकारणी आहे ना देव आहेत, खरंच त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. आपण आहे ना देवाच्या पाया पडण्याच्या ऐवजी आपण राजकारण्यांच्या पाया पडायला पाहिजे. त्यांचे फोटो आहेत ना आपल्या देव्हाऱ्यात आपण पूजायला हवेत. आपण देव आतापर्यंत पूजलो, नको आपल्याला विठ्ठल, नकोच आपल्याला शंकर, नको आपल्याला गणपती. ह्या राजकारण्यांचे फोटो देव्हाऱ्यात प्रत्येकाने आतापासून लावायला सुरुवात करा आणि त्यांना पूजा, कारण त्यांनी गडगंज पैसा कमावलेला आहे, ते पैसा समाजासाठी वापर तरी त्याचा करतील. या राजकारण्यांचे फोटो ठेवा आपल्या देव्हाऱ्यांमध्ये आणि त्यांना पूजन करा त्यांचं, त्याच वेळेला तुमची सुधारणा होईल. आतापर्यंत तुम्ही आहे ना राजकारण्यांना आहे ना त्यांच्यावर रागवू नका, बिलकुल रागवू नका राजकारण्यांवरती. त्यांचे.